Thackeray गटातील वाद चव्हाट्यावर, चंद्रकांत खैरे मातोश्रीवर दाखल. दानवेंच्या भेटीनंतर खैरे ठाकरे दरबारी. गर्भवती मृत्यू प्रकरणी ससून रुग्णालयाचा आज अहवाल येणार. ससूनच्या जिल्हा मेडिकल बोर्डात तीन अहवाल समोर, तीनही अहवालांच्या बाबी पडताळून पाहणार. नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थी लाडक्या बहिणींच्या हप्त्यात कपात, दीड हजारांऐवजी आता फक्त पाचशे रुपये मिळणार. एसटी कर्मचाऱ्यांचा उर्वरित पगार होण्याची शक्यता. कर्मचाऱ्यांना दिलेलं मार्च महिन्यात छप्पन्न टक्के वेतन, उर्वरित चव्वेचाळीस टक्के पगार आज मिळण्याची शक्यता. रॉबर्ट वाड्रा पुन्हा चौकशीच्या फेऱ्यात. गुरुग्राम जमीन व्यवहार प्रकरणात वाड्रांना समन्स. वाड्रा ईडी कार्यालयात चौकशीसाठी हजर. सांगलीत भटक्या कुत्र्यांचा संभाजी भिडेंना चावा. भटक्या कुत्र्यांविरोधात मोहीम तीव्र, महापालिका प्रशासन कामाला लागलं. वाढत्या पाऱ्यामुळे उष्माघाताचा वाढता धोका. बीड जिल्हा रुग्णालयासह जिल्हाभरात उष्माघात कक्ष.